महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील नवोदित धावपटू भूमिका संजय नेहेते हिने बहरीन येथे झालेल्या तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत तिसऱ्या युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या प्रभावी कामगिरीने देशाचं नाव उंचावलंय. ॲथलेटिक्स प्रकारात भाग घेत भूमिकाने दोनशे मीटर शर्यतीत चोवीस पूर्णांक त्रेचाळीस सेकंदाची वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी करत कांस्य पदक जिंकले आहे. शिवाय भूमिकाने मेडली रिलेमध्ये भारतीय संघाच्या रौप्य पदकात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तिने दोनशे मीटर शर्यत देखील जिंकली आहे. भूमिका सध्या प्रशिक्षक सिद्धार्थ वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत आहे. भूमिका तिच्या यशाचे श्रेय तिच्या प्रशिक्षकांच्या, पालकांच्या आणि खेलो इंडिया प्रशिक्षण केंद्राच्या वैद्यकीय आणि प्रशिक्षण पाठिंब्याला देते, असे तिने सांगितले. काही महिन्यांपूर्वी झालेल्या दुखापतीतून बरे होण्याच्या काळात खेलो इंडिया संघाने तिला खूप साथ दिली. भूमिका यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नाशिकची धावपटू भूमिका संजय नेहेते यांचा आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत प्रभावी विजय झालाय. भूमिकाने बहरीन येथे झालेल्या तिसऱ्या युवा क्रीडा स्पर्धेत दोनशे मीटर शर्यतीत चोवीस पूर्णांक त्रेचाळीस सेकंदाच्या वैयक्तिक सर्वोत्तम वेळेसह कांस्य पदक जिंकले. नाशिकची ही स्पीड क्वीन भविष्यात राष्ट्रकुल, आशियाई आणि ऑलिम्पिक खेळामध्ये भारतासाठी पदके जिंकण्यास सक्षम आहे, असा क्रीडा समुदायाला विश्वास आहे. नाशिकने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. बहरीन युवा क्रीडा स्पर्धेत भारतासाठी कांस्य आणि रौप्य पदके जिंकून नाशिकने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केली आहे.
हा, काय म्हणणार आपण? आज आपल्याला दोन मेडल भेटलेले, काय बोलणार त्याबद्दल आपण?
नमस्कार, माझं नाव भूमिका संजय नेहेते. मी महाराष्ट्र नाशिक इथे राहते. मी थर्ड एशियन युथ गेम्स दोन हजार पंचवीस बहरीनमध्ये हो झालेल्या याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्याच्यामध्ये मी डिसिप्लिन ॲथलेटिक्स, माझं इव्हेंट टू हंड्रेड मीटर आणि रिले होता मिडले. दोन दोनशेमध्ये मला ब्रॉन्झ मेडल भेटलं आणि मी timing twenty four point four three दिला विथ my personal best. आणि रिलेमध्ये आम्हाला इंडियन टीमला सिल्वर मेडल भेटलं. त्याच्यामध्ये मी टू हंड्रेड मीटर्स केलं आणि मला हे सगळं सपोर्ट करणारी, या लेवलपर्यंत जाणारे माझे कोच सिद्धार्थ वाघ सर यांनी मला खूप सपोर्ट केलं आणि माझे पॅरेंट्सने पण मला खूप जास्त सपोर्ट केलं. त्याच्यानंतर खेलो इंडिया टीम यांनी पण मला सपोर्ट केलं, कारण की जेव्हा मी याच्या आधीच्या फेजमध्ये इंजुरीमध्ये होती तेव्हा ते तेव्हा त्यांनी मला खूप हेल्प केली. त्यांनी मला सगळी ट्रीटमेंट वगैरे दिली आणि thank you.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.